आज भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान पार पडते चोराडे या ठिकाणी आणि या मैदान मित्रांनो नक्कीच आपल्याला मोठमोठे मारुती पाहताना दिसतील. त्याचबरोबर नवीन चॅनलसुद्धा आपल्याला पाहताना पाहायला मिळतील. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांच्या दावणीला जो मुंबईकरांचा भुंगा आहे, भुंगा या मैदानामध्ये पाहताना दिसेल काय? तर मित्रांनो, अ, गट क्रमांक बावन्नमध्ये एक चिठ्ठी निघाली, भुंगा भुंगा फॅन्स क्लब, अ, भुंगा फॅन्स क्लब. तर मित्रांनो, या या गटामध्ये भुंगा पाहताना दिसू शकतो. बघूया, जर तशी काय फिक्स अपडेट आली तर नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करीनच. अजून तरी काय फिक्स अपडेट नाही. तुमचं मत काय, भुंगा या मैदानामध्ये पाहताना दिसेल का? कमेंट करून नक्कीच सांगा. पण मित्रांनो, अं, दुसरं एक मैदान पार पडते चौधरवाडी या ठिकाणी. या मैदानामध्ये सर्जा पाळण्याची दाट शक्यता आहे आणि जर तिकडे सर्जा पाहाल तर नक्कीच या गाडीवरती आपल्याला विठ्ठल नाना दिसतील. बघूया. चालतं मग, भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.